श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि याच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, बऱ्याच भगिनींनी किंवा बंधूंनी माझ्या शिवलीला अमृत या ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात केलेली असेल, कारण काही जण सात दिवसाचं पारायण करतात, तर काही जण पाच दिवसाचं पारायण करतात, तर काही जण तीन दिवसाचं पारायण करतात, तर काही जण एक दिवसाचं म्हणजे एक दिवसीय शिवलीला अमृताचं ग्रंथाचं पारायण करतात. तर ग्रंथ काही जास्त मोठा नाही, एक दिवसात सहज होऊ शकतो. तुम्हाला मी ग्रंथ दाखवते, हे पहा, हा ग्रंथ आहे. तर याला काही म्हणजे जास्त तुम्हाला वेळ लागणार नाही, एक दिवसामध्ये सहज पारायण होऊ शकतं. परंतु ज्यांना बैठक शक्य आहे त्यांच्यासाठी, पण ज्यांना बैठक शक्य नाही तर अशा बंधूंनी अशा भगिनींनी आपल्याला शिवलीला अमृताचं पारायण तर करायचंय. महाशिवरात्रीचं नैमित्य साधून तुम्हाला ग्रंथाचं पारायण करण्याची इच्छा आहे तर त्यांनी हे पारायण करण्यासाठी सात दिवसात करायचंय. तर सात दिवसात करताना तुम्ही सोमवारी सुरू केलं तर रविवारी तुमची समाप्ती होते, किंवा मग तुम्ही पाच दिवसाचं करू शकता, तुम्ही तीन दिवसाचं करू शकता. तर तुम्ही सात दिवसाचं जेव्हा पारायण करतो तर त्यावेळेस तुम्हाला दोन दोन अध्याय दररोज घ्यावे लागतात आणि शेवटच्या दिवशी तीन अध्याय घ्यायचे असतात, कारण ह्या ग्रंथामध्ये टोटल पंधरा अध्याय आहेत. तर त्याच्यामुळं या पंधरा अध्यायाचं डिस्ट्रीब्युशन कसं करायचं, त्याची विभागणी कशी करायची, सात दिवसाचं पारायण करताना कशी करायची आहे, पाच दिवसाचं करताना कशी करायची आहे, किंवा या ग्रंथाचं पारायण कधीपासून करायचंय, किंवा या ग्रंथाचं पारायण कधी करायचं असतं, कसं करायचं असतं आणि यासाठी काही नियम आहेत का, या माहितीचा आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. तर मैत्रिणींनो, शिवलीला अमृताचं पारायण बऱ्याच भगिनींनी सुरुवात केलेली असेल. ज्यांना सात दिवसाचं पारायण करायचंय त्यांनी, किंवा ज्यांना महाशिवरात्रीच्या दिवशी त्यांच्या पारायणाची समाप्ती करायची आहे त्यांनी सोमवारपासनं म्हणजे कालपासनंच पारायणाला सुरुवात केलेली असेल. पण ज्यांनी कोणी पारायण करायला सुरुवात केलेली नाही परंतु त्यांची इच्छा आहे, कुणाला वाटतं की आपण एक दिवसातच करावं, तर कुणाला वाटतं की एक दिवसात शक्य होणार नाही तर आपण पाच दिवसाचं पारायण करावं, कारण सात दिवसाचा कालावधी तर काल सोमवारी संपला, दिवस तुमचे गेले तर तुमच्याकडे आता शिल्लक आहेत पाच दिवस किंवा तीन दिवसाचं पारायण, किंवा शेवटी तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा महाशिवरात्रीच्या आधी म्हणजे ह्या नंदी पक्षामध्ये कधीही तुम्ही हे पारायण केलं तरी चालतं. मग आता तुम्ही ह्या सोमवारी जरी सात दिवसासाठी संकल्प केलेला नसेल परंतु तुम्हाला नंदी पक्षात या ग्रंथाचं पारायण करायचंय तर अशा वेळेस तुम्ही बावीस फेब्रुवारी पर्यंत पारायण करू शकता. मग तुम्ही तुमच्या हिशोबाने सात दिवस कधी होतील, शेवटच्या दिवशी समाप्ती होईल, या पद्धतीने सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. तर मैत्रिणींनो, आता हे पारायण करायचंय कुणी, तर हे पारायण करण्यासाठी कुठल्याच वयाचं, लिंगाचं, कशाचेच बंधन नाहीत, कुणीही हे पारायण करू शकतं. कारण शिवलीला अमृत या ग्रंथाचं पारायण म्हणजे म्हणजे ब्रह्मांडातलं सगळं सुख प्राप्त करण्यासाठी या ग्रंथाचं पारायण केलं जातं. कारण या ग्रंथामध्ये जे अध्याय दिलेले आहेत त्या प्रत्येक अध्यायाची फलश्रुती ही वेगवेगळी आहे. चौदाव्या अध्यायामध्ये आपल्याला सांसारिक सुख म्हणजे ब्रह्मांडातलं सगळं सुख या चौदाव्या अध्यायाच्या पठणानं म्हणजे या चौदाव्या अध्यायाची फलश्रुती अशी आहे की आपल्याला प्रापंचिक सुख सगळं भेटतं, घरामध्ये सुख समाधान समृद्धी नांदते, गृहस्थाश्रमात कुठल्याही आपल्याला अडचणी किंवा समस्या भेडसावत नाहीत. त्यासोबतच आपलं घर एवढं गोकुळासारखं बनतं की येणाऱ्या पाहुण्यांना किंवा नातलगांना सुद्धा त्या घरातून जाताना आनंद प्राप्त होतो. तर ह्या प्रकारचं सुख जर एका अध्यायाची फलश्रुती तर आपल्याला एवढं सगळं देत असेल तर विचार करा शिवलीला अमृताच्या प्रत्येक अध्यायामध्ये किती गूढ लपलेला आहे, किती आपल्याला काही भरभरून देण्याची ताकद या ग्रंथामध्ये आहे. तर या ग्रंथाच्या पारायणाने निश्चितच आपल्या आयुष्याचं सोनं होतं. शिवाय शिवलीलामृत हे पारायण आपल्याला भगवान शिवांना समर्पित करायचं असतं. तर भगवान शिव हे साधे सगळ्यात साधा भोळा देव म्हणून ओळखल्या जातात, देवांचे देव म्हणून ओळखले जातात. तर ह्या सदाशिवाबद्दल आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची म्हणून जरी तुम्ही पारायण केलं तरी सुद्धा अतिउत्तम. म्हणजे प्रत्येक गोष्ट आपण फलश्रुती प्राप्त व्हावी, म्हणजे आता प्रत्येक अध्यायाची तर फलश्रुती वेगवेगळी असते, परंतु प्रत्येक वेळेस आपण काही संकल्प करून किंवा आपल्याला काही हवं म्हणूनच पारायण करायचं नाही, तर आपल्याला महाशिवरात्रीचं निमित्त साधून आपल्याला शंभूंबद्दलची, आपल्याला जे काही आयुष्य दिलेलं आहे, लाख मोलाचं जे जीवन दिलेलं आहे त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याला हे पारायण करायचे. तर मग भगिनींनो, जर तुम्ही सात दिवसाचं पारायण करणार असाल तर तुम्हाला दररोज दोन दोन अध्याय घ्यायचे आहेत आणि शेवटच्या दिवशी म्हणजे सोमवारी दोन अध्याय, मंगळवारी दोन अध्याय, बुधवारी दोन अध्याय आणि शेवटच्या दिवशी म्हणजे रविवारी आपला शेवटचा दिवस असतो तर रविवारी तुम्हाला एकूण तीन अध्याय घ्यायचे आहेत. या पद्धतीनं तुम्ही सात दिवसाचं पारायण करू शकता. जर तुम्हाला पाच दिवसाचं पारायण करायचं असेल तर त्या अशा वेळेस तुम्ही दररोज तीन तीन अध्यायाचं पठण करायचे आणि जर तु जर तुम्हाला तीन दिवसाचं पारायण करायचं असेल तर अशा वेळेस तुम्ही दररोज पाच अध्याय घ्यायचे, म्हणजे पाच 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 प्रमाणे तीन दिवसाचे आपले पंधरा अध्याय होतात. आणि जर तुम्हाला एकाच दिवशी सगळं करायचं असेल तर निश्चितच थोडासा वेळ लागेल, परंतु एका दिवसामध्ये सुद्धा तुमचं पारायण सहज शक्य होतं. फक्त ज्यांना बैठक शक्य आहे, ज्यांना बैठक केल्यानंतर त्रास होत नाही, तर अशांनी एक दिवसीय पारायण केलं तरीही चालतं. तर हे पारायण करताना काही नियम आहेत का? ज ज्या पद्धतीने आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतो तर त्यावेळेस आपल्याला म्हणजे ग एकच धान्य खाऊन राहावं लागतं, तर मग खाण्याबद्दल काही निर्बंध किंवा खाण्याबद्दल काही नियम आहेत का? तर आपण जेव्हा शिवलीलामृताचं या ग्रंथाचं पारायण करतो तर त्यावेळेस आपल्याला खाण्याचे कुठलेही निर्बंध नाहीत. फक्त आपल्याला कांदा आणि लसूण वर्ज्य करायचा आहे. तर कांदा लसूण कुठलीही सेवा करताना कांदा आणि लसूण वर्ज्य करायचा असतो, कारण हे पदार्थ आहे ते तामसिक वृत्तीचे आहेत आणि आपल्यामध्ये तामसिक वृत्ती वाढू नये, कारण आपण एक अध्यात्माकडे वळालेले असतो. कुठलंही पारायण करताना, कुठलंही देवधर्म जेव्हा आपण करतो तर तेव्हा एक आपल्या अंगामध्ये, विचारांमध्ये एक सात्विकता यायला हवी, त्यामुळे आपण सात्विकच आहार घेत असतो. म्हणून आपल्याला कांदा आणि लसूण वर्ज्य करायचे जे तामसिक प्रवृत्तीचे आहेत आणि ते खाल्ल्यामुळं आपल्याही शरीरामध्ये तामसिक वृत्ती निर्माण होऊ नये, कारण आपण अध्यात्माशी जोडायलो तर अध्यात्माशी जोडताना पहिली पायरी आपल्यातला तमस वृत्ती नष्ट करणं, म्हणजे त्यामुळे आपण हे तामसी पदार्थ खायचे नाहीत. तर हे दोन पदार्थ सोडले तर बाकी तुम्ही वरण भात, भाजी पोळी, सगळ्या प्रकारच्या भाज्या, भात सगळं काही खाऊ शकता. फक्त एकच धान्य खायचं असा कुठलाही नियम नाही. फक्त ह्यासाठी नियम आहे तो म्हणजे परान्न आपल्याला घ्यायचं नाही. तर परान्न कुठलीही सेवा म्हणजे आता फक्त शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण असो किंवा स्वामी चरित्रांचं पारायण असो किंवा श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण असो, कुठलीही जेव्हा आपण सेवा करतो तर निश्चितच तेव्हा परान्न घ्यायचं नसते, कारण परान्नाचे दोष आपल्याला लागत असतात. त्यामुळे कुठलंही पारायण करताना आपल्याला घरातच बनवलेलं अन्न खायचंय आणि शक्यतोपर्यंत आपण पारायण करताय तर जर तुम्ही स्त्री असाल तर निश्चित आपलं अन्न आपणच म्हणजे आपलं जेवण आपणच बनवून घ्यायचं. कारण असं म्हणतात की जेवण करणाऱ्या व्यक्तीचे जे विचार असतात स्वयंपाक करताना ते त्या स्वयंपाकामध्ये उतरतात. त्याच्यामुळं आपण म्हणजे शक्यतोपर्यंत जर आपण स्त्री असाल तर निश्चितच आपण आपलाच आहार आपण स्वयंपाक बनवून घ्यायचा आहे, किंवा तुम्ही पुरुष असाल तर आपल्या घरातच बनवलेला आहार आपल्याला खायचा आहे. कारण बाहेर हॉटेलमध्ये जरी आपण पैसे देत असलो तरी सुद्धा बाहेरच्या लोकांनी म्हणजे स्वयंपाक बनवताना त्याच्या मनामध्ये काय विचार होते मग त्या विचारांवरती सुद्धा म्हणजे तो आहार अवलंबून आहे आणि तो आहार जर आपण ग्रहण केला तर निश्चितच आपल्या शरीरावरती सुद्धा त्याचे परिणाम होतात. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे काही पुण्यकर्म करतो त्यात म्हणजे वाटेकरी आपला झाला नाही पाहिजे. कारण म्हणजे आपण आपल्याकडं खूप संकट असतात आणि तेवढ्या संकटांसाठी तेवढ्या समस्यांसाठी आपण थोडीशी सेवा करतो तर ती थोडीशी सेवा ही आपल्यालाच पूर्णतः प्राप्त व्हावी. आपल्या सेवेमध्ये कुणी वाटेकरी होऊ नये, कारण आपण ज्याचं अन्न ग्रहण करतो ज्याचे कष्ट ते अन्न तयार करण्यासाठी लागलेले असतात तर निश्चितच आपण जे पुण्यकर्म केलेले आहेत त्यातला थोडाफार का वाटा होईना तो त्या व्यक्तीला जात असतो. त्यामुळं शक्यतोपर्यंत कुठल्याही सेवा करताना परान्न घ्यायचं नाही. तर ह्या परान्नाच्या दोषासोबत आपल्या जे पुण्याची भागीदारी भागीदारी सुद्धा होते, आपले पुण्याचे भागीदारी ते बनतात. त्याच्यामुळं आपल्याला आपलं पुण्य कुणालाही द्यायचं नाही. त्यामुळं आपण शक्यतोपर्यंत परान्न घ्यायचं नाही. आणि त्यानंतर मांसाहार, मद्यपान कुठलं व्यसन असेल तर तुम्ही पारायण करताय तर त्या कालावधीमध्ये ते तुम्हाला पूर्ण वर्ज्य करायचंय. मांसाहार सुद्धा एक तामसी वृत्तीचा आहार असतो आणि एक जीव हत्या करून म्हणजे मिळवलेलं ते अन्न असतं. त्यामुळं असं अन्न घ्यायचं नाही की ज्या अन्नामुळं त्या अन्नाचे सुद्धा दोष लागतील. त्यामुळं आपल्याला सात्विक अन्नच घ्यायचंय. तर मांसाहार पूर्णतः वर्ज्य करायचंय, कुठलंही व्यसन आपल्याला करायचं नाही, या गोष्टींची काळजी घ्यायची. दुसरा नियम असा आहे की आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचंय. हे तीन तीन गोष्टी जर वगळल्या तर बाकी कुठलेही नियम ह्याच्यासाठी असे कडक कुठलेही नाहीत. तर आपल्याला हे पारायण करताना परान्न ग्रहण करायचं नाही आणि तामसी वृत्तीचे पदार्थ सेवन करायचे नाहीत. मग कांदा लसूण असो किंवा मांसाहार असो, त्यासोबतच आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्या ह्या गोष्टी जर पाळल्या तर निश्चितच म्हणजे बाकी कुठले पण नियम नसल्यामुळे हे पारायण करण्यासाठी खूप सहज सोपं आहे. आणि या खूप म्हणजे प्रत्येक अध्यायाची फलश्रुती ही वेगवेगळी आहे, तर ते फलश्रुती आपल्याला प्राप्त होते, तर निश्चितच आपल्याला शिव प्राप्त करायला मदत होते. त्यानंतर आता बरेच जण म्हणतील की आता पारायण तर या पद्धतीने करायचं, हे नियम आहेत, तर हे पारायण आपण कधी करायचे, कुठल्या वेळेत करायचे. जर तुम्ही सात दिवसाचं, पाच दिवसाचं, तीन दिवसाचं जर पारायण करत असाल तर त्यासाठी तुम्ही एक वेळ निश्चित ठेवा आणि त्याच वेळेमध्ये तुम्हाला पारायण करायचे. कारण आज सकाळी केलं तर उद्या दुपारी, परवाच्या दिवशी संध्याकाळी या पद्धतीने करू नका. जेव्हा तुम्ही संकल्प करतो किंवा जेव्हा तुमची इच्छा आहे की आपल्याला एकच आवर्तन करायचंय तर ते आवर्तन करताना किंवा तुम्ही त्याची पाच, सात, अकरा अशी जरी आवर्तन करत असाल तरी सुद्धा हा नियम सगळ्यांनी पाळायचा आहे. तो नियम म्हणजे काय, तर तुम्हाला एकाच वेळेमध्ये पारायण करायचंय. पहिल्या दिवशी ज्या टाइमला तुम्ही पारायण केलं त्याच टाइमला दुसऱ्या दिवशी म्हणजे शेवटपर्यंत त्याच टाइमला तुम्हाला पारायण करायचंय. एखाद्या दिवशी जर तुम्हाला काही अडचण आली तर त्यावेळेस तुम्ही वेळ बदलला तर चालतो, परंतु तुम्हाला म्हणजे पारायण तुम्हाला संकल्पयुक्त करायचं तर अशा वेळेस तुम्ही मात्र पारायणाचा वेळ सुद्धा संकल्पच संकल्पामध्ये बोलायचा आहे आणि त्याच टाइमला तुम्हाला ते पारायण करायचंय. कारण कसं असतं, आपण ज्या दिवशी देवाला हाक मारतोय तर मग दुसऱ्या दिवशी सुद्धा देव आपली वाट पाहत असतो की ह्या वेळेला हा भक्त माझा माझं वर्णन करणार आहे, माझी स्तुती करणार आहे, तर त्यांनी सुद्धा आपली वाट पाहायला हवी. त्यामुळं जर एकच वेळ असेल तर निश्चितच देव सुद्धा आपली वाट पाहतात म्हणायला काहीच हरकत नाही. आणि जर आपण वेळेमध्ये बदल केला तर आपल्या सुद्धा का कामामध्ये एक प्रमाणबद्धता राहत नाही. आणि जर वेळेत जर तुम्ही केलं, एकाच वेळेनुसार जर केलं तर तुमच्या कामामध्ये सुद्धा प्रमाणबद्धता येते आणि म्हणजे एक आपल्या दुसऱ्या कुठल्या अडचणी पण येत नाहीत. एक ठराविक काळ ठरवायचा आहे आणि त्याच काळी म्हणजे त्याच वेळी आपल्याला ही पूजा करायची. आणि शक्यतोपर्यंत जर तुम्ही प्रदोष समयचा जर काळ ठेवला तर अतिउत्तम, कारण शंभोच्या सेवेसाठी प्रदोष काळ हा अतिउत्तम मानला जातो. तर प्रदोष काळ म्हणजे काय, तर सायंकाळी म्हणजे सूर्यास्ताच्या एक तास आधी आणि एक तास नंतर, म्हणजे एक दीड तास आधी एक दीड तास नंतर या पद्ध या वेळेला आपण प्रदोष काळ असं म्हणतो. तर संध्याकाळी साडेपाच पासून ते तुम्ही सात साडेसात पर्यंत हे पारायण करू शकता. कारण प्रदोष समय की जी आपण शंभूंची सेवा करतो ती शंभूंना अतिप्रिय आहे आणि त्यांच्या सेवेचा हाच उत्तम कालावधी आहे. त्यामुळे तुम्ही ह्या काळामध्ये एक हे पारायण करण्याचा प्रयत्न करा. जर शक्य नसेल तर तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, कारण वेळेचा अभाव असेल, परंतु सेवा ग आपल्या हातून घडायला हव्यात असं वाटत असेल तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधीही करू शकता. परंतु आणि त्यानंतर मग आता हे पारायणाला जर तुम्ही सुरुवात केलं तर त्याची मांडणी करायची का, तुम्हाला सात दिवसाचं पाच दिवसाचं करायचं तर ग्रंथ उचलायचा का, तर ग्रंथ उचलला तरी काही हरकत नाही आणि ग्रंथ नाही उचलला तरी काही हरकत नाही. पण शक्यतोपर्यंत जर जागा असेल तर तुम्ही देवघरासमोर जिथं म्हणजे पारायणासाठी बसलेले आहात तिथं तुम्ही तो ग्रंथ ठेवला आणि दररोज म्हणजे न उचलता तिथंच ठेवला तरीही चालतो. परंतु जागेचा अभाव आहे आणि तुम्हाला अडचण येत असेल ग्रंथ ठेवल्यामुळं तर अशा वेळेस तुम्ही पारायण झाल्यानंतर ग्रंथ उचलून ठेवला तरीही चालतो. म्हणजे एकाच ठिकाणी ग्रंथ असायला हवा किंवा त्याची विशिष्ट मांडणी असायला हवी असा कुठलाही काही नियम नाही. फक्त साम सदाशिव हे भोळे आहेत, भोळा भाव आणि देवा मला पाव असं म्हणतातच, त्यामुळे ह्या भोळ्या देवाला कुठल्याही नियमांची गरज नाही. फक्त आपला भाव भोळा जरी असला तरी आपल्यामध्ये सात्विकता पूर्ण सात्विकता असायला हवी आणि त्या सात्विक भावातून आपण जे काही आध्यात्मिक काम करतोय तर ते आध्यात्मिक काम करताना फक्त सात्विकता आणि आपल्याला म्हणजे शंभूंची म्हणजे आपण जी भक्ती करतो त्या भक्तीची ओढ असायला हवी, बस ही एवढ्याच गोष्टी शंभूंना खूप प्रिय होतात. आणि आपण जे केलेलं कार्य आहे, आपण जे अध्यात्मामधलं जे कार्य केलेलं आहे त्याची फलश्रुती सुद्धा आपल्याला अनन्यसाधारण किंवा मोठ्या प्रमाणात प्राप्त होत असते. त्यानंतर मग आता हे पारायण करताना विशिष्ट कपडे घाल घालायचेत का, तर शंभूंची कुठलीही सेवा करताना शक्यतोपर्यंत पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करावेत असं म्हणतात. पण जर तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचा ड्रेस नसेल, साडी नसेल तर अशा वेळेस तुम्ही कुठल्याही रंगाचं, फक्त काळा रंग वर्ज्य केला तर कुठल्याही रंगाचं तुम्ही परिधान करू शकता. पण असं काही नाही की टिपिकल हाच रंग असायला पाहिजे. पांढरा रंग जरी बहुमान्य असला तरी सुद्धा तो जर नसेल तर तुम्ही कुठल्याही रंगाचे कपडे परिधान करू शकता. काळा रंग यासाठीच नाही, कारण आपले शंभोच काळे आहेत, आपले शंभोची पिंडच ही काळ्या रंगाची असती, तर मग काळा रंग अशुभ कसा, तर काळ्या रंगामध्ये जास्त म्हणजे नकारात्मकता साठवली जाते, त्यामुळं काळा रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे. बाकी यामागं म्हणजे काळा रंग नको अशातला काही भाग नाही, फक्त एक नकारात्मकता त्यात मोठ्या प्रमाणात शोषली जाते आणि आपल्याला अध्यात्मामध्ये जायचंय म्हणून आपण काळा रंग वर्ज्य केला तर इतर कोणत्याही रंगाचे वस्त्र परिधान करून तुम्ही पूजा करू शकता. आणि पूजा करताना शंभूंना आपल्याला हळद कुंकू व्हायचं नाही, कारण शंभूंना हळद कुंकू वाहत नसतात. त्याऐवजी तुम्ही भस्म वाहा, विभूती वाहा, चंदनाचा टिळा लावा, अष्टगंध लावा, या गोष्टींनी म्हणजे शंभूंचं पूजन करायचं आहे. आणि जेव्हा आपण पूजा करताना अक्षदा वाहतो तर त्यावेळेस आपल्याला अखंड अक्षदा व्हायच्यात, तुटलेल्या किंवा दुभंगलेल्या अक्षदा आपल्याला व्हायच्या नाहीत, तर त्या अखंड असायला हव्यात. न मोडलेले तांदूळ आणि पांढरे शुभ्र, त्यावर थोडासा पाण्याचा शिंपडाव करून आपल्याला अक्षदा व्हायच्यात, कारण शंभूंना कुठल्याच कोरड्या गोष्टी वाहत नसतात, त्यामुळे आपल्याला थोडंसं पाण्याचा शिंपडाव करून अक्षदा व्हायच्यात. आणि जर तुमच्याकडे बेलपत्र असेल तर निश्चितच तुम्ही अकरा बेलपत्र, एकशे आठ बेलपत्र तुम्हाला जसे प्राप्त झाले, काहीच नसेल तर एखादं बेलपत्र असेल तर ते सुद्धा तुम्ही अर्पण केलं तरीही चालतं. या पद्धतीनं साध्या सोप्या पद्धतीनं शंभूचं पूजन करून घ्यायचंय. त्यासाठी वेगळी अशी मांडणी करायची गरज नाही. मांडणी तुम्हाला जर करायची असेल तर तुम्ही करू शकता, परंतु मांडणी करावीच लागते अशातला काही भाग नाही. तुमच्या देवाऱ्यामध्ये जे शंभू आहेत त्यांच्यावरतीच तुम्ही गंधाक्षदा टाकायच्यात, फूल बेलपत्र व्हायचंय आणि आपल्या पारायणाला बसायचंय. या पद्धतीनं साध्या सोप्या पद्धतीनं कुठलेही असे कडक नियम वगैरे काही नाहीत, या पद्धतीनं आपल्याला पारायण करायचंय आणि शिवतत्वामध्ये आपल्याला सुद्धा समरूप व्हायचंय.
तर ज्यांना शक्य होते त्यांनी आवर्जून हे पारायण करा. एक दिवसाचं शक्य होते त्यांनी एक दिवसाचं करा, ज्यांना शक्य नाही एक दिवसात त्यांनी तीन दिवसाचं करा, पाच दिवसाचं करा, सात दिवसाचं करा, कारण बावीस फेब्रुवारीपर्यंत आपल्याला वेळ आहे. या नंदी पक्षामध्ये कमीत कमी एक तरी पारायण करा. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दररोज एक दिवसामध्ये पारायण पूर्ण करत असाल तर तुम्ही याची आवर्तनं केली तरीही चालतं, कारण शेवटी ह्या नंदी पक्षाच्या कालावधीमध्ये म्हणजे आठ फेब्रुवारीपासून ते बावीस फेब्रुवारीपर्यंत ह्या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात शिवशक्तीचं तत्व जागृत झालेलं असतं. त्यामुळं ह्या तत्वामध्ये जर आपल्याला विलीन व्हायचं असेल, ह्या तत्वामध्ये कुठंतरी आपल्याला समरस व्हायचं असेल तर निश्चितच आपल्याला अध्यात्मामध्ये रमावं लागतं, शिवामध्ये रमावं लागतं, कारण अंतिम सत्य हे शिव आहे. कारण सगळ्या मृत्यू हा अटळ आहे, कारण शिव ही देवताच मृत्यूची आहे आणि मृत्यू माणसाला शाश्वत आहे. म्हणजे सजीवांच्या आयुष्याचं अंतिम सत्य म्हणजे मृत्यू आहे, तर ह्या मृत्यूचीच देवता शिव आहे. तर ह्या शिवाला भजनासाठी हा नंदी पक्षाचा पंधरा दिवसाचा कालावधी उत्तम मानला जातो. आणि आपल्याला शिवतत्वामध्ये विलीन व्हायचं असेल तर निश्चितच तुम्ही फुल नाही फुलाची पाकळी म्हणून का होईना तर तुम्ही शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करा. भलं तुम्हाला एरवी कधी पारायण करणं शक्य नसेल, परंतु ह्या दिवसांचं औचित्य साधून, महाशिवरात्रीचं औचित्य साधून तुम्हाला शिवामध्ये जर एकरूप व्हायचं असेल, शिवशक्तीमध्ये जर एकरूप व्हायचं असेल तर निश्चितच साम सदाशिव आपल्याकडून ही सेवा घडवून आणतील. तर त्यासाठी फक्त तुम्ही मनाची तयारी दाखवा आणि शंभूंना विनंती करा की मी काही हे पारायण करते तर हे पूर्णत्वास न्या म्हणून त्यांनाच विनंती करायची, तर निश्चित त्यांनी तुमच्याकडून पारायण करून घेतील. ही माहिती साधी सोपीच आहे, पण मला ती तुमच्याशी शेअर करायची होती. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दिलेली माहिती, झालेली सेवा शंभूंच्या चरणी, स्वामींच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.